मी सचिन वखारे, आपण आलो आहोत मुखेड येथे. आज जाणून घेऊया मुखेड येथील जनतेचा काय कौल आहे लोकसभा मतदारसंघातील, जाणून घेऊया भाऊ. आपण Dindori Loksabha मतदारसंघामध्ये आलो आहोत. बघूया मुखेड तालुका येवला, बघूया जनतेचा कौल कोणाला. संपूर्ण आखाडा भाग 2 Dindori Loksabha 2024चा आढावा जाणून घेतला आहे आपण. ग्राउंड रिपोर्ट मुखेड येथील. बघूया भारतीताई पवार यांना किती प्रोत्साहन मिळतं आहे, तर दुसरीकडे भगरे सर यांना किती प्रोत्साहन मिळते आहे. जाणून घेऊया जनतेच्या काय भावना आहे, प्रत्यक्ष जाणून घेऊया.
मागच्या 16मध्ये नोटबंदी केली. नोटबंदीत काय फायदा झाला त्यांनी आधी जाहीर करा. 50 दिवस मागितले होते. जीएसटीतून काय फायदा मिळाला सामान्य माणसाला हे सांगा. आणि आयातीचं धोरण का असं बदलतं राहू राहू, सकाळी एक संध्याकाळी एक, हा रात्रीतून का बदलतं हे सांगितलं पाहिजे. प्रत्येक प्रश्नावर बोलायचं म्हणजे सोपं नाही.
हा, लाईटच्या मुद्द्याविषयी बोलत थोडं.
बोला बोला.
फडणवीस साहेबांनी दिवसाची लाईट केली होती, बरोबर. आता रात्रीची लाईट आहे, 12 वाजले का डिओ टाकायला जावं लागत, 2 वाजले का डिओ टाकायला जावं लागत. अहो ते डिओ टाकायला एक जण गेला तर लटकूनच मेला तिकडे. एक जण रात्री कांद्याला पाणी भरता भरता साप म्हणजे सरपडावून चालू तसं मरून गेला. सांगा, लाईटचा प्रश्न हा मोक्याच आहे का नाही? हो, दिवसा लाईट दिली पाहिजे ना.
तुमच्या काय समस्या आहेत?
आमच्या समस्या काय नाही, बीजेपीला जर मतदान लागत ना, बीजेपीनं रेकॉर्ड मांडावा काय केलं 20 वर्ष. जे सांगत्या चुकीचं सांगत्या. प्लेन रिझर्व्ह बँकेचा हिशोब द्यावा. रिझर्व्ह बँकेत भारताचं सोनं किती शिल्लक राहिलं, रिझर्व्ह बँकेतून किती लोन घेतलं, रिझर्व्ह बँक तोट्यात गेल्यामुळं किती बँक डबघाईस गेल्या. सर्वसामान्य जनता जी कर भरती, जनतेचा पैसा आहे फक्त बँकेत, कुठल्याही मंत्रसंत्राचा पैसा बँकेत नाही आहे. बँक लॉक करून टाकल्या सगळ्या लोकांचं चलन बंद करून टाकलं. काय केलं सरकारनं?
तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सरकारने बेरोजगाराचं प्रमाण फार वाढवलेलं आहे. महागाई, पुन्हा शेतकऱ्यांविषयीची समस्या आणि ठराविक लोक हाताशी धरून शासन स्थापन करायचं, रात्री एका पक्षात तर सकाळी दुसऱ्या पक्षात, हे जनतेला मान्य नाही.
मोदी सरकारमध्ये दम असेल तर रिझर्व्ह बँकेचा हिशोब मांड म्हणा मतदान.
70,000 कोटीचा घोटाळा करणारं सरकार लगेच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री होतो, हे सुद्धा जनतेला मान्य नाही. जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देते.
नवीन खासदारा संदर्भातलं तुमच्या काय अपेक्षा आहे?
नवीन खासदार निवडण्याबाबत तुमच्या काय अपेक्षा आहेत?
बघितलं त्यांना 2-4 वेळा देऊन बघितलं, सगळं काहीच नाही आहे त्याचे, फक्त एकदा निवडून गेल्यानंतर परत येणे नाही जाणे नाही असं आहे. आणि मोदी सरकारने काय केलं, घोषणाचा पाऊस केला सुरुवातीला, अच्छे दिन आएंगे बात आएंगे, सगळे सगळे घोषणा, जनतेला उल्लू बनवलं, उल्लू जनतेला उल्लू बनवल्यामुळे काय लोकांनी पहिल्या वेळेस बघितलं, दुसऱ्या वेळेस हे आश्वासन देऊ, ते करू, हे ते करू, आता काय नाही त्याच्यात, म्हणजे काय एवढं राहिलं त्यांना वाटतं का गॅरंटी पण नाही, आम्ही सांगतो नाही. खरं शेतकऱ्याशी फार खेळ आहे, काही नाही. आवाज परिस्थिती काय, आज तुम्ही द्राक्ष ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष देता बांगलादेशची त्यांनी बॉर्डर बंद केलं, 10 आणि 20 रुपये 15 रुपये 10 रुपये द्राक्ष विकली गेली. तो जो 60 रुपये तो जो द्राक्षेवरती त्यांनी निर्यात तो कर होता त्यांनी 120 लावला, त्याच्यामुळे व्यापारी वर्ग तिकडे जाऊन देईल.
निर्यात बंदीमुळे कांद्याची आयात बंद झाली,
निर्यात बंदी कांद्याची ती बंद करून 31ला होती पण त्यांनी बंद केली.
दुसऱ्या देशांशी करार करून टाकले,
आता फक्त आता काय दाखवलंय, आता ते सगळीकडे फिरून केले आज ते हे बघा एकच शब्द त्यांनी नुसता निर्यात बंदी 40% कर शेतकऱ्या उठवला, तर आज लगेच मार्केट वाढलं बघा, आज 1600 आज इकडे गेलेले.
ढवळा कांद्याला निर्यात दिली, महाराष्ट्रात पिकत नाही.
फक्त हे एक स्थानिक आहे, आता फक्त 20 तारीख गेली का तुमच्या बरोबर आहे तो कुठं आहेच, बाकी बरं याच्यात काहीच नाही असं.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे,
तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक आहे,
नाही नाही, भारतीताईच निवडून येणार आहे आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लागणार आहे. हा सरळ सरळ आहे ना.
ते कशा पद्धतीने मार्गी लागेल त्याचा
हा,
कसं गेले मातीत गेलं.
काय विषय आहे?
तर त्याच्यात आहे ना ज्वलंत मुद्दे मांडणार म्हणजे शासनाचा दारी ना, जर आता समजा केंद्राची पण ही चूक आहे की मी सुद्धा मान्य करतो का, जो केंद्रीय कृषी मंत्री असतो तो शेतकऱ्याचा मुलगा असावा, तळागाळातला असावा, त्याला शेतकऱ्याची जाण असावी, हा प्रश्न आहे. बाकी मुद्दा तोच आहे का.
बीजेपी त्यांना 10 वर्ष झालेले, शेतकऱ्यांना बीजेपीचा कोणता कृषी मंत्री हे माहिती नाही, परंतु ज्यावेळेस शरद पवार कृषी मंत्री होते ऑल इंडिया सगळ्याला माहिती आहे शरद पवार कृषी मंत्री, यांच्या कृषी मंत्र्याचं यांनी सुद्धा कोणी नाव दाखवून द्यावा, तर ज्यांना जर शेतीची जर अक्कल नाही त्यांना कृषी मंत्री त्यांनी केलंय. तर शरद पवारच्या काळात सगळं फार लहान मोठं हे सगळ्याला माहिती आहे आपले कृषी मंत्री काय त्या कृषी मंत्र्याचं असं.
कांद्याची जी निर्यात चालू केली ती गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलं, कुठून आली अचानक ती कंपनी? जे व्यापारी निर्यात करत होते त्यांना काय अडचण होती, एकच कंपनी का निर्यात करणार? म्हणजे मोदी सरकार हे एक एकालाच पैशावाला करून राहिलं त्याच्या नातेवाईकाला. मात्र दोन कंपनी तयार
तुम्ही काय सांगणार नवीन खासदार संदर्भात काय?
नाही नाही, तुतारी येणार आहे, भगरे दादाच येणार आहे, भारती पवार येणार नाही.
हे आमचे आमदार आहे.
का येणार नाही?
100% काळा दगडावरची रेष
का नाही येणार बा? का नाही बा?
काहीच काम नाही,
येणार नाही,
का बरं?
काहीच काम नाही. कवडी
काहीच काम नाही.
हे तू तरी वाजा त्यांना काही शेती नाही, हे बँडवाले हा
अहो काहीच येणार नाही. ती मुखेडला तर कधी 5 वर्षात कधी दिसली बी नाही, ती कधीच नाही, येईल बी नाही येणार.
कधीच नाही.
तुम्ही काय सांगणार
बोल
नवीन खासदाराबाबत काय अपेक्षा आहे तुमच्या? भगरे सर, भगरे सरच का बरं? तर ते नवीन आहे
2000 रुपये देऊ नका म्हणा, पण कांद्याला बाजार द्या म्हणा, शेतीमाला बाजार द्या म्हणा. दोन काय दोन काय
2000 काय देत्या? 2000 रुपये आम्हाला फुकट 2000 देऊ नका म्हणा आम्हाला. हा, गोण्याचे भाव वाढले, सगळे वाढले, ते काय कामाचं? ते फुकट पैसे देत्या, रेशन फुकट देत्या, ते जाऊ दे ना, शंभर जाऊ दे आमचे ना. पण कांद्याला बाजार द्या ना, कांद्याला द्या, सगळे भाव बाजार द्या ना.
चा मुद्दा आहे, रात्री शेतकऱ्यांना फडणवीस सरकार साहेबांनी सांगितलं होतं का दिवसा लाईट देऊ, ती रात्री 2ला येते आणि सकाळी 10ला जाते. मग या लाईटच्या मुद्द्याचं काय? दिवसा लाईट देणार होते, त्याचं काय केलं? दिवसा लाईट केलं त्याचं काय? बोल ना.
मला एक विचारायचं आहे, समजा मोदी सरकार का देशाचा विकास करायला निघाले, तर मग आज डिझेल पेट्रोल 110 105 रुपयांनी चालू आहे, आज 70-80 का करत नाही ते? हा, मग आणि खताच्या किमती खूप वाढलेल्या आहे. 500 ते 600 रुपये कोणी द्यावं आम्हाला ही इच्छा आहे. गॅसच्या टाकीचे ना 500 रुपये किंमत करावी.
बंदी केलेली आहे मागच्या सरकारने, त्याचा निर्णय काय झाला, किती लोकांना सरकारला पैसे मिळाले ते सांगितले नाही. आणि बँका बंद पडल्या, आम्हाला कर्ज मिळत नाही, याची चौकशी केली का? कधी बोलले का याच्यावर? आजपर्यंत बोललेच नाही. आणि त्यांची तडजोड झाली ठराविक लोकांची, आम्हाला कर्ज मिळत नाही. कर्जमाफी फडणवीस केली, त्याला कर्ज दिली नाही. फडणवीसच्या काळात 16-17ला जे कर्जमाफी झाली त्यांना कर्जच मिळत नाही. असा तुझा भाव का? आम्ही भारतात राहतो का भारताच्या बाहेर राहतो? हा, गॅस टाकी 400 रुपयाची मीच विकणार आहे. ती 800 रुपयाला टाकी मिळायची, ती 2200 रुपयाला मिळते. आता कसा धंदा करायचा?
कमर्शियल झाली.
हा, कमर्शियल बिल साधा बी तो 1100 रुपयाला किती पट वाढले?
1100 झाला ना तो.
नफा किती मिळाला सरकारने? नफ्यात आम्हाला काय दिलं? कर्ज मिळत नाही, सवलत मिळत नाही. आज एक मिनिट, एक प्रकरण मी आता पंचायत समितीला केलेलं आहे गायगोट्याचं. 17 ठिकाणी परत आलं ते प्रकरण. पंचायत समितीचे लोक पैसे घेतले, ते कामगार दिले. हा माझा वैयक्तिक आरोप आहे. मला डायरेक्ट बोलले पैसे असेल तर या इकडं, नाही तर जा तिकडं. एवढं पंचायत समितीचं तो कोण लांडे का कोण येतो?
आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जे काही आपले शेतकरी इथं उपस्थित आहेत तर शेतकऱ्यांना माझा एक साधा प्रश्न आहे. आता कसं आहे, वैयक्तिक आपण कोणत्या पक्षाचे नाही किंवा म्हणजे भाजपला नावं ठेवायचे किंवा राष्ट्रवादीला नावं ठेवायचे ह्या उद्देश नाही. फक्त एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि कृषीत काम करणारा माणूस म्हणून मला एक सगळ्यांना विचारायचं आहे, तुम्ही एवढ्या दिवसापासून शेती करताय किंवा आजपर्यंत आपण विविध आंदोलनं केले, पण शेतकरी म्हणून तुम्ही जर एकत्र आला तरच आपण शेतकरी वर्ग टिकणार आहे. आणि तुम्ही ह्या निवडणुकीत हा विचार करा की तुम्ही कोणत्याही नेत्याचे किंवा पक्षाचे समर्थक असाल, म्हणजे राष्ट्रवादी माझा पक्ष आहे किंवा बीजेपी माझा पक्ष असं तुम्हाला वाटतं, प्रत्येकाचा असतो, वैयक्तिक असला पाहिजे. पण एक शेतकरी म्हणून तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणत्या राजकारणानं काय दिलं किंवा राष्ट्रवादीने तुम्हाला काय दिलं किंवा येणारे बीजेपी काय करेल किंवा येणारा तुमचा कृषी मंत्री कोण असेल किंवा तुमच्या कांद्याला कोण भाव देईल. आजच्या चालू घडीला बाकीच्या राजकारणाला सोडून द्या, आज प्रत्येक राजकारणाला सिटीतलं मतदान जपायचं, पण आज गावखेड्याला कोण विचारतंय किंवा गावखेड्यातले शेतकरी आहेत तुमच्यावरून कोण येतंय. आज तुमचा कांदा निर्यात थांबवली, त्याच्यावर 120 रुपये एक्सपोर्ट ड्युटी लावली, द्राक्षाला एक्सपोर्ट ड्युटी लावली, द्राक्षाचे रेट पडले, कांदा रेट पडले. मधल्या काळात कांदा आता सगळ्यात मोठा नाशिक जिल्हा कमी तुमचा लासलगाव एवढा कांदा म्हणजे जीव की प्राण आहे, पण कांद्याचं काय केलं, रेट वाढले, बाहेर मागवलं. डाळिंबाचं काय केलं, बांगलादेशवर मागवलं. द्राक्षाचं काय केलं, एक्सपोर्ट थांबवलं. तर मग टोमॅटोचं काय केलं, तुमचे रेट वाढले, बाहेरनं मागवलं. तर तुम्ही एक शेतकरी म्हणून विचार करा, बीजेपी काँग्रेस किंवा कुठल्या पक्षाचा म्हणून विचार करू नका. जोपर्यंत तुम्ही शेतकरी म्हणून एकत्र येणार नाही. आतापर्यंत तुम्ही बघितलं बाहेरच्या इतर देशामध्ये एवढे मोठे मोठे आंदोलन झाले, फ्रान्समध्ये आंदोलन चालू आहे किंवा दिल्लीमध्ये शेतकरी आले. आज तुम्हाला बोलायला सुद्धा अवघड आहे. आज मी इथं बोलतोय, हे आतापर्यंत येणाऱ्या 5 वर्षात तुम्ही बोलू शकणार नाही, किंवा साहेब इथे माईक घेऊन थांबू शकणार नाहीत, हुकुमशाही इथे. तुम्ही विचार करा, मला कोणत्याही पक्षाला नावं ठेवायचे नाहीत, पण तुम्ही तुमची आतापर्यंतची आता इथे सगळी मंडळी एकदम
शेतकरी एकजूट होण्यासाठी.
शेतकरी आहे. आणि आज तुम्ही बघा मराठा आंदोलन सगळे एकत्र आले, काय त्या कुठेतरी त्याला निर्णय भेटला. एक शेतकरी म्हणून मोठं आंदोलन व्हायला पाहिजे. आणि कसं असतं, शेतकऱ्याला कुठली जात धर्म नसते साहेब. शेतकरी हा फक्त शेतकरी असतो, तो कुठल्याही एका जातीचा धर्माचा हिंदू मुस्लिम कसाही नसतो, तो फक्त शेतकरी असतो. कधी आपण बघत नाही बाबा हा शेतकरी ओबीसी, हा शेतकरी ओपन आहे, आपण बघत नाही. शेतकरी हा शेतकरी असतो आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यासारखं राहून एकत्र आलं पाहिजे आणि शेतकऱ्याचा विकास केला पाहिजे. एखाद्या जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत कोणीच काय म्हणणार नाही. मस्त मला वाटतंय बाबा बीजेपी आलं नाही पाहिजे किंवा आम्ही राष्ट्रवादीला मतदान केलं पाहिजे, पण माझ्या तुमच्या जोपर्यंत तुम्ही शेतकरी म्हणून विचार करणार नाही किंवा तुम्हाला सगळ्यांना किंवा शेतकऱ्यांना आजपर्यंत शेतीसाठी काय केलं, कोणी किती कर्जमाफी केल्या, किंवा आज तुम्ही तुम्हाला मतदानाला ज्यावेळेस तुमचा उमेदवार येईल तुमच्या पक्षाचा कोणाचा, त्याला विचारा की तू शेतीची धोरणं काय आहेत बाबा, की तू आमच्या गावासाठी काय करशील, तू माझ्या द्राक्ष बाहेर पाठवायला काय करशील, माझ्या कांद्याची एक्सपोर्ट ड्युटी कमी करशील का, मला कमीत कमी बाहेर तुम्ही निर्यात व्यवस्थित करून देशील का अवेलेबल, किंवा तुम्ही जे आज एक्सपोर्ट ड्युटी लावताय किंवा आमच्या कांद्याला तू बाहेर बाजारपेठ मिळवून देशील का आंतरराष्ट्रीय, तू काय करू शकतो कांद्यासाठी, त्याला रस्ते, दवाखाना, शाळा ती नको सांगू, मी शेतकरी आहे म्हणा, तू माझ्यासाठी काय करशील, आज माझा माल बाहेर पाठवशील का, आज तुम्हाला येणारी वेळेस स्कीम माझ्यापर्यंत पोहोचवतो का. आज ह्या बाबांनी सांगितलं पंचायत स्कीम यायची म्हणली खाली वरपर्यंत पैसे देत जायला लागतं वर आज. आणि एवढे मोठे तुम्ही आज पैसे देता किंवा आज हे पक्ष बदला बदली चालले, लोकल लेवल आपण भांडतो सगळे की माझा दादा इकडे गेले, काका इकडे गेले, भैया इकडे गेले, पण आपण काय करतोय?
त्यांनी कोणते कामं केले मुखेडमध्ये?
मध्ये काय काम झालं?
भारतीताईंनी कोणते कामं केले मुखेडमध्ये?
भारतीताईंनी मुखेडमध्ये साधारणतः जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भात नूतनीकरण झालंय, काही प्युअर ब्लॉकचे कामं झाले, सिमेंट कॉन्क्रीटचे कामं झाले. सत्यगावमध्ये पण बऱ्यापैकी प्युअर ब्लॉक, सभामंडप वगैरे अशा प्रकारचे कामं केले. परंतु खासदाराकडून आपल्या मूलभूत म्हणजे खासदाराकडून अपेक्षा या आपल्या खासदाराच्या अंतर्गत 10.5 तालुक्यात आहे भारतीताईंच्या अंतर्गत.
काय माहिती, विचारा ना, विचारा ना त्याला, विचारायला ना, विचारायचं आपल्याला काय माहिती कोणते कामं केले ते म्हणे भारतीताई पवारमध्ये शाळेत कामं.
त्यावेळेस ह्या अशा गोष्टी महत्वाच्या नाही आहे. जे येथील शेतकऱ्यांनी मुद्दे मांडले, आयात निर्यात धोरण, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीत जो GSTच्या माध्यमातून जे शेतकऱ्याची आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का लूट होती, ह्या गोष्टींसाठी भारतीताईंसोबत आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी लोकांनी भांडलं पाहिजे. ह्या मुद्द्याशी मी एक कार्यकर्ता म्हणून 100% सहमत आहे. परंतु हे बाकी जे आहे विषय हे एवढे महत्वाचे नाही आहे. आणि आज कामच केले म्हणायचं तर मुखेड सत्तेवर पाणी योजना आणली, परंतु सर्वात महत्वाचं असं आहे का शेतकरी वर्गासाठी जे GSTच्या कक्षेमध्ये जे काही येत आहे ते GST मुक्त करणं ही येथील शेतकऱ्यांची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे अशी का शेतकरी वर्गाला सर्व म्हणजे पूर्वी पण शेती पिकवतच होते, आज पिकवतात. पूर्वीच्या तुलनेत आज जरी बरी परिस्थिती असली तरी पण शेतकऱ्यांच्या पण आता त्यांना ठीक आहे, आज 1500 2000 रुपये, 1700 1800 1600 1500 1200 कांदे जात आहे. गेल्या वर्षी हे कांदे 500-700 होते, काँग्रेसच्या काळात 100 रुपये पण विकले. ते जरी असलं तरी आज जी महागाई झाली, आज जर शेतकऱ्याचा मुलगा पाचवीत जर काँग्रेसच्या काळात शिकत होता त्याला 100 रुपये खर्च होता, त्याला 100 रुपये खर्च होता. आज त्याचा मुलगा पाचवीत शिकतोय त्याला 5000 रुपये खर्च आहे. ह्या तुलनेत शेतकऱ्याचे खर्च नाही नाही ह्या मला काय म्हणायचं आहे तात्या का शेतकऱ्याला
थांबा.
काय
बोला बोला बोला.
आमच्या मित्रांनी जे सांगितलं सभा मंडप आणलं, भानगडी केल्या, बर हा आज त्यांचा अहवाल निघलेला आहे. कोणाचा? भारतीताई पवारांचा. बरं, त्याच्या मुख्याचं नाव आहे का कुठं? दाखवून द्या फक्त.
मुखेडमध्ये विकास कामासंदर्भात काही झालं
काहीच नाही, विकास काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
त्याला त्यांनी
विकासच नाही. नाही, बाकी दिंडोरी तालुका, तुमच्या कळवण तालुक्यातले नाव आलेले आहे तिथे. आमच्या येवला तालुक्यात किती गावाचे नाव आहे इथं? मुखेड गाव सगळ्यात प्रामुख्यानं मोठं गाव आहे. इथं एक काही स्कीम आलेली नाही त्यांची. हा
सभा मंडप कोणतं झालं?
हा बोल बोल ना, बोल ना.
मग सभा मंडप झाला का?
कोण आहे नवीन बोलणार कोण आहे आता?
हा
सभा मंडप बांधलेलंच नाही ना.
अहवाल वाचा ना, अहवाल
पण
अहवाल वाचा तुम्ही, अहवाल वाचा, सगळे येतात त्याच्यावर.
अहवाल वाचा ना.
त्यांच्या अहवालामध्ये आहे.
तर आज मुखेडमध्ये एकच सभा मंडप झालं नाही, चाऱ्याच्या पाण्याचा प्रश्न नाही. हा म्हणतो सभा मंडप बांध, कोणताही दाखवून द्या ना आम्हाला, आम्ही लगेच सत्कार करू ना. हो, सभा मंडप आलेलंच नाही तर.
मुखेडमध्ये कस काय बोलले?
हा, मुखेडमध्ये सभा मंडप आलेलं नाही.
मुखेडमध्ये कस काय बोलले? आम्ही अहवाल वाचलेला अहवाल आहे माझ्याकडे, आता नेमका तो दाखवावा लागेल. तो गावाला वाटलेली ती अहवाल. थांबा एक मिनिट.
हे इकडे ये. हे बाबा. हा.
आमची सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची एवढी इच्छा आहे का जे बी सरकार येईल त्यांनी फक्त शेतकऱ्याचा विचार करावा. त्याचं कारण असं आहे का त्यांनी शेतकऱ्याचाच फक्त करावा अशी आमची अपेक्षा नाही, परंतु परमेश्वराच्या देणगीनंतर सूर्यप्रकाश ही परमेश्वराची देणगी, पाणी ही परमेश्वराची देणगी, थंडी ही परमेश्वराची देणगी, आणि हे तिन्ही जर ऋतू आपल्याला जर नाही मिळाले तर किती हाडाचा शेतकरी असला तर तो पिकं काढू शकत नाही. सूर्यप्रकाश नाही मिळाला तर पीक येऊ शकत नाही, पण त्याच्यानंतर जेव्हा तो पिकवतो अपार कष्ट करणारा फक्त शेतकरीची, आणि त्याला लागणाऱ्या कच्च्या मालाला सगळे भाव गगनाला भिडलेले आणि त्यांनी तयार केलेल्या मालाला मातीमोल भावे, हे आमचं दुर्दैव आहे. त्या एवढीच अपेक्षा आहे की योग्य मालाला योग्य भाव दिला पाहिजे. गहू 3000 विकले पाहिजे, कांदा आहे 3000 रुपये विकला पाहिजे, दर प्रत्येक महिन्याला कांदा 1000 रुपयाने वाढला पाहिजे. डिसेंबर महिन्यामध्ये जर तो कांदा 10,000 जर विकत असला तर त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे सरकारने, कारण तो राहिलेला फक्त 2% लोकांकडे असतो, म्हणून तो काही फार लोकांकडे कांदा नसतो. द्राक्षवाले सुद्धा झाले तर एवढे द्राक्ष पिकवताना किती कष्ट घेतात आणि ते द्राक्ष 10 रुपये किलो विकणं म्हणजे काही विशेष गोष्ट नाही. आणि ज्याला गरज आहे तोच घेतो तोच खातो. 150 रुपये किलोचे सफरचंद ज्याला गरज आहे तोच घेऊन खाऊ शकतो. तर आणि कांदा जो आहे सुद्धा 30 आणि 40 रुपये किलोने घेऊन तो जर खाल्ला तर मला असं वाटतं की काही वावगं नाही. आणि ज्यांनी खाल्ला नाही तो काय आजपर्यंत कोणी मेला नाही. ज्याला परवडत असेल त्यांनी खाऊ नये, पण कांदा वाढला कांदा वाढला आणि त्यांनी गागू नये. आणि माझी अपेक्षा दुसरी एक अपेक्षा आहे की जेव्हा कांद्याचे भाव पडतात ना तेव्हा तिथं आमचा कैवारी कुणीच नसतो ना, तुमचे लोक तिथं पोहोचतात ना अधिकारी पोहोचतात ना तुमचे पुढारी वगैरे पोहोचतात. परंतु जेव्हा थोडंसं कांद्याला भाव वाढला, 4000 5000 रुपये जर भाव झाले तर तिथं लगेच समिती नेमल्या जाते, तुम्हाला तुमचा व्यापाऱ्यावरती अटॅक केला जातो. तर ही जी मुघलशाही जी आलेली ही लोकशाही नाहीये, ही ही जी ही हुकुमशाही आलेली. तर ही कृपा करून एवढीच अपेक्षा आहे की जे बी सरकार येईल त्यांनी फक्त आमचा विचार करावा, सगळ्यांचा विचार करावा, एवढी अपेक्षा.